सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय चक्रवर्ती सम्राट अशोक. चेडे चांडगाव, तालुका शेवगाव, अहमदनगरमध्ये एकोणीस एप्रिलला दुपारी आपल्या बौद्ध समाजाच्या तीन मुलींना घेऊन पळून फरार झालेला बौद्ध समाजाचाच मुलगा, ज्याचं नाव आहे पोपट बोरुडे म्हणून, अजूनपर्यंत मुलींना घरपर्यंत पोचवलेला नाही आहे त्यांनी. आईवडील खूप घाबरलेले आहेत, धास्तावून गेलेले आहेत. त्यांनी तिथल्या स्थानिक पोलीस स्टेशनला त्या मुलावरती एफ आय आर करून गुन्हा दाखल झालेला आहे. त्याच्यावरती तिथल्या सिनियर पी आयशी माझं बोलणं झालेलं आहे. त्यांचे पूर्णपणे प्रयत्न चालू आहेत, शोध घेणं चालू आहे. मुली खूप लहान आहेत. मुलींची नावं वाचून दाखवतो तुम्हाला, त्यांचे फोटो देखील दाखवतो. काजल अंबादास जाधव हिचं वय आहे दहा वर्ष. तेजल अंबादास जाधव हिचं वय आहे बारा वर्ष. ज्योती गायकवाड ह्या मुलीचं वय आहे बारा वर्ष. मुलीच्या वडिलांचं नाव आहे अंबादास जाधव. त्यांचा mobile number nine five two nine three five four two four three. मुली खूप लहान आहेत आणि जो पोपट बोरुडे म्हणून आहे त्या नालायकाचा फोटो देखील तुम्हाला दाखवतो. हा आरामखोर आहे तो. आणि मुली बघा किती लहान आहेत. ही एक मुलगी आहे, ही एक मुलगी आहे आणि ही एक मुलगी आहे. अशा तीन मुलींना घेऊन हा पळून फरार झालेला आहे हरामखोर साला. माझ्या भीमसैनिकांना, माझ्या पॅन्थरांना एवढंच सांगतो की ज्या पण ठिकाणी आपल्याला ह्या मुली कुठे सापडतील, ह्या दिलेल्या त्यांच्या वडिलांच्या नंबरवरती संपर्क करून त्या मुलींना सुखरूप त्यांच्या घरपर्यंत पोचवलं पाहिजे. कारण की मुली खूप लहान आहेत, त्यांना कोणताही मार्ग सापडत नसेल. आज तो त्या ठिकाणी त्यांना पळून घेऊन गेलेला आहे. त्यांच्याकडे पैसे आहेत की नाही, त्यांची काय अवस्था आहे ही त्यांचं त्यांनाच माहिती असेल. घरचा रस्ता सापडत असेल की नाही, घरी कसे पोचतील ह्याची काळजी आईवडिलांना लागलेली आहे. तर आपण एक व्हिडिओच्या माध्यमातून जेवढं शेअर करता येईल तेवढं शेअर करा आणि त्या आपल्या लहान मुलींना त्यांच्या घरपर्यंत पोचवता येईल यासाठी पूर्णपणे सर्वांनी प्रयत्न करा. ही सर्वांकडून, माझ्या भीमसैनिकांकडून अपेक्षा व्यक्त करतोय. आणि ज्या पण ठिकाणी हरामखोर दिसेल ह्याला पहिले तोडून टाका. जरी आपल्या समाजाचा असेल तरी त्याला पाठीशी घालणं हे आपल्या रक्तात नाही. कारण की ह्या ठिकाणी जो प्रश्न आहे तो त्या लहान मुलींच्या आयुष्याचा प्रश्न आहे आणि त्या मुलींना कुठेही त्रास व्हायला नाही पाहिजे. त्यांच्या जीवाची हाल नाही झाले पाहिजे, त्यांचं बरं वाईट नाही झालं पाहिजे, हीच अपेक्षा आहे मला. आणि माझ्या भीमसैनिकांना देखील तेवढंच सांगतो की आपण देखील एवढे प्रयत्न करा की ह्या तीन मुली सुखरूपपणे त्यांच्या घरपर्यंत पोचले पाहिजे. ही माझ्या सर्व भीमसैनिकांकडून मला अपेक्षा आहे आणि नक्कीच प्रयत्न करतील एवढं तरी ठामपणाने सांगतो. जय भीम, जय संविधान, जय पॅन्थर.